नमस्कार मित्रांनो, काल तुम्ही बघितलंच काय नेमकं झालं ते मैदानात आणि अतिशय सुंदर मैदान पार पडलं. पण कोणाच्या हातात नव्हता, कोणाच्या मधात नव्हता, कोणाला पहिरा माहीत नव्हता. पहिरा पण कॅन्सल झाला होता आपल्या देव बकासूरचा. अनेक लोकांचे फोन आले, अनेक मामांनी बाईट दिल्या, मोहिलनं बाईट दिली की बैल मैदानात येणाऱ्या पण नियोजन नक्की नाही का तर खूप आपल्या देव मैदान येण्यासाठी सर्वांना आतुरता होती. पण कोणी अनेक बॅनर पडलं, ह्याच्यावर पळणार आहे, त्याच्यावर पळणार आहे. पण आपल्याला एक गरीब कुटुंबातला बैल काल आपल्याला आपल्या देवाबर दिसला. आज आपल्या भावड्या दादा आणि खरोखरच भावड्या दादा जाईल त्यामध्ये एकदम शांतपणा, जे त्यांना फळ काल देवानं दिलं आणि खरोखर अतिशय जोडी वेगाने पाहिजे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील सर्जाबद्दल की अचानक कसं नियोजन झालं?
नाही, काय झालं, अं, सर्जा आपण अं, घेतला. घेतल्यानंतर अं, बैलाला आम्ही पण पायऱ्याला भरपूर प्रयत्न केले इकडे तिकडे. मग पायऱ्याला काय आम्हाला पण मनासारखं काय कुठं पायरा होत नव्हता. मग प्रत्येकजण सांगायचं दोन दिवस थांबा, एक दिवस थांबा. मग त्याच्यानंतर आयला म्हटलं मामांना आपण ट्राय करून बघू. तर मामाला मी, आमचे मित्र अं, राहुल गोरे, अक्षय मोरे, अक्षय मोरेंचा माझा फोन झाला. मग आम्ही आपलं कॉन्टॅक्ट केलं. तर मामा म्हटले की सकाळी तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर परत अं, त्यांचा त्या दोघांना फोन आला, अक्षय भाऊला आणि राहुल आप्पाला. चालतंय म्हटले करू. आणि ते डायरेक्ट पायरा झाला नियोजन.
किती दिवस अगोदर नियोजन झालं होतं?
नाही, एकदम शेवटच्या क्षणाला नियोजन झालं.
म्हणजे आपला देव देवचा पायरा पहिला कॅन्सल झाला होता.
हो.
चांगलं नियोजन होतं ते पण.
हो, ते पण चांगलं.
मामा पण बोलले चांगलं नियोजन, पण अं, कोणाला माहित बी नव्हतं की सर्जाच पळणार आहे.
सर्जच पळणार.
का तर चर्चेत नाही किंवा काय नाही, एकदम मोठा धमाका भेटला.
एकदम मोठं.
कशी गाडी कालची पळाली?
नाही, काय झालं माहितीये का, अं, म्हणजे आता म्हणजे बकासूर हा दे आपल्या सगळ्यांच्या ज- गळ्यातला ताईत असल्यामुळं अं, म्हणजे गा त्याची उत्सुकता सगळ्यांनाच होती की कोणावर पोहतोय कोणावर नाही. आणि सर्जाचं पण आपल्या दावणीतलं पहिलं मैदान, त्यामुळं म्हणलं आता काय झालाय पायरा, तर म्हणलं आपलं एक दोन एक ते एक एक दोन दिवसच मैदानच्या अगोदर पायरा झाला. म्हणलं कशाला काय कुठं आपलं चर्चाच करायला नको, काय होईल ती नशिबावर देवाच्या विश्वासावर सोडून आपण चालू. आणि सगळ्यांच्या इच्छेखातर बकासूरनं पण आणि सर्जानं पण अं, म्हणजे काल चांगलीच आमच्या आम्हाला म्हणजे अं, माणस सग- सगळ्या माणसात कुठं कमीपणा दिला नाही. न नंबरचे पशी काय नाही, आपण गुलालात राहिलो याचाच आनंद आहे. एवढ्या मोठ्या मैदानात बाराशे गाड्यात आपण जर गुलालात राहत असलो तर आपल्याला बैलानं आपले दाखवून दिलं की हाय आपण कुठंतरी ह्या चर्चेत.
म्हणजे जशी बैलाची तुम्ही खरेदी केली, जी बैलानं करून दाखवलं की तुम्ही जसं माझ्यावर पैसे दिलेत तशी मी तुम्हाला माझं जे कष्ट आहे ते कष्ट मी दाखवतो. काल गटाला असं वाटत नव्हतं की गाडी सगळ्यांना, जेव्हा गटाला गाडी पळाली तर सर्वांना वाटत नव्हतं की फायनल गाडी राहील म्हणून.
नाही, काय झालं, गटाला पण गाडी चांगली पळाली, पण खाली आ- सहा नंबर फाटीतली गाडी आपल्या सर्जाच्या अंगावर आली आणि शंभर अं, फूट गाडीत गाडी अशी अडकलेली होती, एकामेकात गाड्या अडकल्या होत्या. मग त्यामुळं गाडीची गतीच कळून आली नाही कोणाला.
म्हणजे खालीच जरा.
हा, खाली एक गाडी आपल्या अंगावरती आली सहा नंबरची, ती गाडीत गाड्या गुंतल्या ना एकामेकात. त्यामुळे गाडीचं तिथं खा खाली ग- म्हणजे गडबड झाल्यामुळे गाडीची गतीच कमी करू करून आली. आणि म्हणजे आमचं नशीब एवढं मोठं की बकासूरच पायऱ्यात होता म्हणून तिथं गटपास झाला आणि गटपास झाला म्हणून आपल्याला सेमीला पळता आलं. कारण की अशी सिच्युएशन होती की सर्जाच्या जोडीला नव्याण्णव टक्के दुसरा कुठलाही जर बैल असताना गटाला, तर आम्हाला असं वाटतं गाडी फॉल झाली असती.
म्हणजे त्या टेक्निकनं देव म्हणजे जुळून गाडी अतिशय जबरदस्त पाहिली.
हो ब- म्हणजे हा.
सेमीला जेव्हा सेमी पुकारलं दादा, सेमी जेव्हा पुकारलं, अनेक नंदी टॉपचे नंदी होते, गट सेमी होता.
हो.
काय डिसिजन होती गाडी मधनं होती गाडी, कसा होता सेमीचा धरार आपला?
हो. नाही, गाडी जिथं पाच नंबर तासावर निघली ना, तिथं गाड्या मोठ्या होत्या का तर होत्या, ते काय म्हणजे कोणताच त्या त्या आपल्या सीमेतला बैल अं, कमी पडणार नव्हता किंवा आपल्या तोडीस तोड होते. पण आपल्याला एक आत्मविश्वास होता की हिथं आपण हित- ही फाटी निघल्या तर आपली बैल इथं काय ना काय तर शंभर टक्के करून दाखवणार, ही आपल्याला गॅरंटी होती.
आणि ते काल म्हणजे काल अचानक हे सगळ्यांना धक्का दिसला की ऑप्शन घेतलं होतं. ऑप्शन दोन नंबर सेमीमध्ये ऑप्शन घेतलं होतं, नेमकं काय झालं होतं तिथं?
हा. नाही, ते काय झालं, त्यांना चुकून वाटलं की बकासूर बकासूरचा पाय पुढं असेल.
हा, म्हणजे असं केलेलं म्हणजे लाईव्ह हा.
हा, म्हणजे त्यांना काय वाटलं की सुटताना ग- खाली गडबड होत होती आणि अंधारच झालता ना, म्हणून त्यांना ऑब्जेक्शन घेतलेलं.
हा.
त्यांना वाटत होतं की अं, बकासूरचा पाय पुढं होता. मग ते बघितलं त्यानंतर काय विषय नाही, नव्हता पाय वगैरे काय पुढं नव्हता.
हो ना. तरी एक नंबर तासावर गाडी निघाली, तरी पण तीन नंबरचा मानकर झाला.
हा.
एवढं म्हणजे एवढं प्रेक्षक होतं, एवढं पब्लिक होतं, एवढा क्राऊड होता.
नाही, काय झालं, अं, फाय जिथं सेमी पास झाला तिथंच आम्ही काय म्हणलं, नशिबान काय होईल ते होईल. आपण असं थोडे की बाबा सगळंच परमेश्वराच्या विश्वासावर म्हणजे सोडून आलतो की काय नशिबान होईल ते होईल. आणि कोणच म्हणजे असं नव्हतं की बाबा आपली कडल निघाली, नाराज झाले किंवा निघाय नाही पाहिजे होती, आपली मध्येच निघाय पाहिजे, असं काय नव्हतं. जे मिळालं होतं, जे घडत गेलं त्यात आपण समाधानी होतो.
किती कॉल आले रात्रीपासून?
भरपूर कॉल आले आणि त्यात काय अं, आम्ही मोहिलचं आणि मामांचं इतकं धन्यवाद धन्यवाद मानेन बरं का, की आमच्या दादांची, दादा सरकारचे आधारस्तंभ गुरुनाथ शेठ फडके दादा आमचे, त्यांची इंटरव्ह्यू म्हणजे आगमन होतं. त्यांनी तीन वर्षात अं, थोडंसं आपणच्या जाण्यानंतर काय मैदानात कुठे आलेच नव्हते आणि बकासूरचा पायरा झाल्यामुळे त्यांनी मैदानात आले आणि बकासूरनं शेवटी त्यांना गुलालात लाल करूनच घरी माघारी पाठवलं. त्यामुळे त्याचं आयुष्यभर आम्ही ऋणी राहणार, मामांचं, मोहिलचं आणि बकासूरचं.
का तर आता सगळ्यात मोठं मैदान आहे ते पुसेगावचं सोळा डिसेंबरला. कसं नियोजन असणार आहे? किती बैल आपले पळतात असणार आहेत?
तिथं आपली दोन तीन बैल पळतील. नियोजन काही करू देऊ हो, नशिबात अं, म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, नशिबात गुलाल असल्याशिवाय किंवा अं, शे परमेश्वराची कृपा असल्याशिवाय काय नाही. नियोजन कोणी कितीही करते. ते आता काल सुद्धा चांगल्या चांगल्या नंदींना म्हणजे हार पत्करावी लागली. मी ते तो दिवस त्यांचा नव्हता, असं नाही ना ती का ब- म्हणजे ती नंदी कमी पळतात.
ते पण पळतात, पण शेवटी आहे त्यांचा दिवस कालचा नव्हता. तसं नियोजन आपण करू. शेवटी सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं काही ना काहीतरी आपलं पण चांगलंच घडेल पुसेगावला.
बरं दादा, किती संघर्ष करावा लागतोय बैलगाडी क्षेत्रामध्ये?
संघर्ष खूप आहे हो. आज बैलगाडी क्षेत्रच नव्ह, आजकाल जीवन जगताना प्रत्येक गोष्टीत संघर्ष आहे आणि तो संघर्ष केल्याशिवाय आपल्याला फळ भेटू शकत नाही.
आपल्या दावणीला म्हणजे चार ते पाच बैल आहेत, तरी काही काही वेळी आपल्याला पहिऱ्याला अडचण येत्या.
हो शंभर. अहो आपल्याला नाही, आज तुम्ही सांगा अं, महाराष्ट्रात म्हणजे इतकी लोकप्रियता कोणत्याच अं, चालू चालू स्थितीला महाराष्ट्रात व्यक्ती असो नाही तर बैल असो नाही काही असो, आज अं, म्हणजे बकासूर सारखी लोकप्रियता आज कुठ कुणाचीच नाही. त्याला सुद्धा वेळ पडल्यानंतर पायऱ्याला अडचण जर येत असली तर मग त्याच्यापेक्षा आपण सगळी खाली जाई ही मला कळतं.
मित्रांनो बघू शकता, म्हणजे आज आपला देव खरोखरच प्रत्येकाला अडचण येत असते आणि प्रत्येक मग संघर्ष असतो, काळ असतो, पण तो काळ बदलत असतो, टायमिंग कोणाचं राहत नाही. तसं भटदादा म्हणले की संघर्ष केल्याशिवाय तर फळ भेटत नाही. आज दादांनी म्हणजे कुणीच विचार केला नव्हता की सगळ्यांना वाटतं की नक्की देव पळणार आहे, की नक्की देवाच्या काळात कोणता बैल आहे हे कोणामध्ये सगळ्यांनी जाहिरात केली, सगळ्यांनी सांगितलं, पण जेव्हा काल मोठा धमाका भेटला आणि मित्रांनो बघू शकता आत्ता त्यांची नवीन खरेदी आणि पहिला दावणीला पहिलाच गुलाल असेल, सगळ्यात मोठा.
हो, पहिला पहिला सगळ्यात मोठा.
म्हणजे काय शेड काय बोलले, शेडचं कसं म्हणजे काल हवा होता?
अं, नाही बैल अं, म्हणजे बैल घेताना कोणताही बैल खरेदी करताना आमचे सगळे दादा सरकारची टीम असते, त्यांची सगळ्यांची चर्चा होती आणि ज्यावेळी घेतला त्यावेळेस आपल्याला पसंत आला किती अं, एक एका एका तासात बैल घेतला. म्हणजे आम्हाला एक वाजता काय आलं की हे असं असं वासरू द्यायचं आहे. मग तिथनं त्यांच्या मालकाला फोन केला, ते दादा वलेकर आणि तानाजी वलेकर म्हणून आहेत मुंबरमायचे, तर ते म्हणले या समोर समोर आपण बसू. मग दिलीप ड्रायव्हर मी गेलो, आपला आमचा व्यवहार ठरला. मग लगेच दुसऱ्या दिवशी आम्ही पैसे त्यांचा व्यवहार क्लिअर केला आणि वासरू घरी घेऊन आलो.
काल अं, पहिल्याच गटाला जाताना खूप वेळ झाला खाली गाडी सुटताना, म्हणजे काल अं, कमी कमी एक दोन तास आपले दोन्ही नंदी खाली उभा राहिले होते, मग तरी उभा राहून पण गाडीत गाडी अडकून पण गाडी गट पास झाला.
हो. हो.
काय सांगशील?
नाही ते म्हणजे ते बैल म्हणून म्हणून तर म्हणतोय ना, काल आपल्याला आपल्या बैलांनी कुठंच कमीपणा खाली बघून दिलं नाही. म्हणजे ते आपल्यासाठी जेव्हा जर रान करून पळाले का तर शंभर टक्के पळाले.
काल पब्लिक रॉड दोन्ही नंदीच्या पाठीमागे पब्लिक एवढं होतं, एवढं म्हणजे तुफानी पब्लिक होतं, तरी पब्लिकनं सहकार्य केलं.
तुफानी पब्लिक होत. नाही अहो ते काय ते आतोनात ब- त्यांच्यावर प्रेम करणारे जे आहेत ना, आपल्या नंदीवर ते आतोनात प्रेम करणारे लोक ते सहकार्य करणारच. थोडीशी गर्दी होत होती आमच्याकडून पण किंवा मोहिलकडून, आपल्या सगळ्यांच्याकडून काय थोडीशी मागसर कोणाला काय आपल्याकडून एखादा शब्द गेला असेल उलटा सुलटा तर मी आज आपल्या बाईटतर्फे माफी मागतो त्यांची. पण असंच प्रेम करत राहू दे. हे विजय आहे ती त्यांच्या प्रेमामुळे आहे.
तुमच्या प्रत्येक सा- प्रत्येक नंदीवर आपला सूरज असतो. सूरज बद्दल काय सांगशील? का तर सूरज जेव्हा बैल बैल मैदान असतो तेव्हा तेव्हा संकट असतो.
नाही, अं, प- सूरज असेल किंवा अनेक सगळी पोरं टीम मधली आहे ती, जेवढी जेवढी दादा सरकार फॅमिली आहे तेवढी सगळी एकनिष्ठ आहे ती. म्हणजे कधीच कुठल्या गोष्टीला खचून जात नाही ती. आज बैल गुलालात राहिला म्हणून बिन संघ आहे ती, उद्या रोज गटाला मार दहा मैदान खाल्लं तरी संघ राहणारी पोरं आहेत सगळी. आणि त्यांच्या कष्टामुळे तर आपल्याला ही फळ भेटतं या. म्हणजे असा कोणता कार्यकर्ता नाही की तो बाबा नाही नाही आज आता आपली बैल कमी पडते ती नको मैदानाला जायला, नाही नको बैलासाठी काय करा, अशी कुठलाही विचार करणारा अं, कार्यकर्ता नाही.
अं, का तर आता आपला देव बकासूर रिवर्स भरपूर आला होता आता.
नाही नाही, रिवर्स त्याच्या गतीत रिवर्सपणा नव्हता. म्हणजे ती चुकीचं, म्हणजे मी तुम्हाला सांगू का, तो गतीनं पळ पळताना रिवर्स नव्हता, थोडस नकळत त्याची वेळ चुकीची होती म्हणून त्याला कुठे तर हार पत्करावी लागत होती. तो सहजासहजी रिवर्स येणारा आणि माघार घेणारा बैल नाही.
तरी पण लोकांनी काही कमेंटमध्ये कोणी काय बोललं पण त्यानं जी काल हुकमी
नाही, विषय काय माहिती आहे का, ऐका ना, अं, हे लोक काय म्हणतात किंवा कमेंट काय करतात त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही. देवाला नावं ठेवणारे लोक आहेत, ज्यानं ही सृष्टी घडवली त्याला नावं ठेवणारे लोक आहेत. मग आपण तर माणूस आहे, तो तर बैल आहे, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
<laughs>
आणि तो सहजासहजी थांबणारा बैल नाही बकासूर. कोणा म्हणजे कोणी काहीही म्हणू दे किंवा आपल्यात पायऱ्यात पायाला आपल्याला पायऱ्याला भेटला म्हणून मोठेपणाचा विषय नाही, पण तो वेगळीच मिसाईल आहे.
काल त्यानं खरोखर मिसाईल करून दाखवली सगळ्याच ना.
हो, शंभर टक्के. अहो काल नाही, असं कित्येक वेळा त्याने केलेलं आहे, ती वेगळीच मिसाईल आहे. आणि जेवढं त्याच्या डो त्याच्या त्याच्या वि- त्याच्या विषयावर जेवढं आपण डोकं लावू ना, तर त्या गोष्टीत तो फेल करून टाकतो या माणसाला.
खरोखर मित्रांनो म्हणजे देवच देवच आहे. आणि काल जी भीड होती, काल पब्लिक होतं, खरोखर सर्वांनी सहकार्य केलं. अनेक नंदी अनेक आपल्या देवासाठी एवढं पब्लिक, एवढं लांबून लांबून पब्लिक बघायला होतं काल बकासूरला. पण ते बकासूरनं आपल्या देवानं सिद्ध करून दाखवलं की मी अजून थांबलो नाही. ज्यांनी ज्यांनी माझ्यावर टीका केल्यात त्यांना मी माझं मी उत्तर देतोय. आणि खरोखर त्यानं काल सगळ्यांनी उत्तर दिलं.
नाही, तो मग ते- मी तेच म्हणलं का नाही, टीका करणारे काय करत राहते ती, ती टीका करणाऱ्यांच्याकडे लक्ष द्यायचं नसतं. आणि तो थांबू शकत नाही बैल सहजासहजी, कारण की आज अं, मला वाटते पाच वर्ष होत आली बैल पोहतोय. मग अं, इतकी त्याच्या माग म्हणजे ताकद आहे ना त्याला, परमेश्वराची कृपा आहे त्याच्यावरती, किंवा ह्या फॅन फॉलो फॅन फॉलोअर्स त्याचे आहेत ना, इतकी मोठी त्याच्या मागं ही एक अं, म्हणजे पॉझ पॉझिटिव्ह एनर्जी आहे ना, ती कवच आहे. त्यात त्यात अं, ते त्याचं कवच कोण तोडू शकत नाही. पाच वर्षात कुठल्याही बैलाला कुठलीही वेळ, थोडीफार वेळ वाईट आहे त्याची, पण कुठल्याही गोष्टी अशी गंभीर प्रकारे त्याला शिवलेली नाही.
दादा जो दादा निर्णय घेतला, आधी ओपनचं मैदान पुकारलं होतं, पण पुन्हा दादाने डिसिजन बदललं, एक हातात एक बैल, एक दुसरा एक बैल, काय सांगशील?
नाही, तो निर्णय त्यांचा एक नंबर होता. कसं झाला विषय, ह्याच्यामुळं सगळी म्हणजे अं, पैरं सगळ्यांना फुटून बघायला मिळालं, नवीन चेहरा जी म्हणतो ते नवीन चेहरा बघायला मिळाला. आज फॉर्च्युनर जरी आपल्या अं, बापू आंबेकरांचं वासरू आणि लखनने नेली असली तर ती का कशामुळे नेता आली, तर ही ओपन आदत आणि दुसरा असल्यामुळं. ओपन असतं तर ठराविक बैल पळाली असती, ठराविक गाड्या, मग त्यातच मग ती बघायला इंटरेस्ट राहिला नसता. काल जी गर्दी न बघायला सोशल मीडियावर इतकी सगळी ऍक्टिव्ह होती ती प्रत्येक नंदी टॉपच्या नंदीवर एक वासरू नवीन होतं ना. आणि क- सगळे म्हणजे कालचा मैदानच प्रत्येक बैल मालकासाठी, प्रत्येक ड्रायव्हरसाठी, प्रत्येक सुट्टी मेकरसाठी, प्रत्येक निकाल पंचांसाठी, झेंडा पंचांसाठी कसोटीचं होतं.
काल कोणाला वाटत होतं एवढं म्हणजे फायनल होईल ते, पण शंभर टक्के फायनल करून दाखवलं बापूंनी.
बापूंनी आणि चंद्रहार दादांनी जी जुनी म्हण होती ना, अं, म्हणजे दिवस अं, रात्रीचा दिवस करायचा असतो एखाद्या गोष्टीत, तर रात्रीचा दिवस काय असतो ते काल त्यांनी करून दाखवलं फायनल करून. भूतो ना भविष्य इतके साडे अकराला फायनल पण जोक नाही.
म्हणजे एक ऐतिहासिक महिना झाला कालचा.
इति ऐतिहासिक ऐतिहासिक ऐतिहासिक.
सर्व कोणावर अन्याय नाही किंवा काय नाही, सर्व म्हणजे जे रिक्सर होतं सर्व जण फक्त परफेक्ट निकाल भेटला किंवा काय डबल निकाल बघून त्यांनी निकाल दिला, पण प्रत्येकाला कोणावर हे केलं नाही.
नाही नाही. हो. हो, नाही काल तसं म्हणजे सगळ्यात जर काय म्हणजे कोणाला म श्रेय दिलं पाहिजे तर मानलं पाहिजे तर असेल तर ते आहेत आपले झेंडा पंच, म्हणजे धनावडे बापू काल होते, अजून त्यांना सहकार्याला भरपूर जण होते. तर त्यांना त्यांनी म्हणजे जीवाची बाजी म्हणतो ती काल लावून दाखवली आणि मैदान पूर्णत्वाला नेलं. नाहीतर एवढं सोपं नव्हतं. त्यांनी थोडी ह्याच्या जरी हलगर्जीपणा किंवा कंटाळा केला, शेवटी माणूस आहे, दिवस दिवसभर एवढं करायचं म्हणजे जोक नाही, तरी सुद्धा त्यांनी स्वतःचा न विचार करता किंवा कुठलीही कम कमी न राखता ही पूर्णत्वाला नेलं. खरंच त्यांना म्हणजे आभार आहे त्यांचा, आभार मानू आपण त्यांचं.
खूप दादा खूप खूप धन्यवाद. आज खरोखर आपला सर्जा काल जशी तुम्ही खरेदी केली तसं तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवला, त्या विश्वासानं काल पूर्ण करून दाखवला. खरोखर एवढ्या भीडमध्ये एवढ्या बाराशे गाडीमध्ये चार तीन नंबरचा मानक चार नंबरचा आपल्याला मानकरी बघायला भेटला आणि ट्रॅक्टरचे मानकरी भेटले ना ट्रॅक्टरचा.
हो, ट्रॅक्टर.
आता कसं असणार बक्षीस वितरण, आपल्याला ह्याच्यात जायचं मंत्रालयात जायचं आहे,
हा, चंद्रदादा आपल्याला बाईटद्वारे अगोदर सगळ्या सूचना देणार आहे ते, त्या पद्धतीने जाऊ आपण, काय विषय नाही.
कसं असणार आहे मंत्रालयात आपल्याला बक्षीस वितरणासाठी बोलवणार करणार आहेत, कसं क्राऊड असणार, कसं एक
हा हो, विषय काय माहितीये का, एक काळ होता की लोक ह्या बैलगाडी शर्यतीला नावं ठेवत होते. सगळं ह्या ह्या एवढ्या मोठ्यानी लोकांनी ना, चंद्रहार दादा असतील, अशा ह्या मोठमोठ्या लोकांनी पुढाकार घेऊन अशी मैदानं घेऊन गोरगरिबांना एवढी मोठी भली मोठी बक्षिसं देऊन ते सगळं जी म्हणत होते ना कोण बैलगाडी शर्यत क्षेत्रात म्हणजे नाद बेकार आहे नको, हे सगळं पुसून टाकलंय.
मंत्रालयात बक्षीस घ्यायचं म्हणजे सांगा ना किती मो- मोठा अभिमान असणार आहे.
आता प्रत्येक घरात बैल दिसायला लागला आपल्याला, प्रत्येक घरात. या मला वाटलं एक तीन ते चार वर्षामध्ये एवढी क्रॉड झाली बैलगाडी क्षेत्राची. या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक आपल्या हिंद केसरी बघायला मिळते, अनेक सातारा जिल्ह्यामध्ये चांगले बैल आहेत ते.
हो.
प्रत्येक सातारा जिल्ह्यामध्ये आता घरती बैल मालक झालाय.
शंभर टक्के. आणि पाळला पाहिजे बैल. मग आपल्या शेतकरीचा खरा मित्र कोण असेल तर बैल आहे. आणि बैल पाळला तर आपली म्हणजे दादांचा उद्देशच आहे चंद्रकांत दादांचा की गो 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 संवर्धन. तसं ग गाय वाचली पाहिजे, गाय बैल वाचला पाहिजे, तेव्हा ती आपली संस्कृती टिकल. आज आपल्याला गायचं भरपूर महत्त्व आहे ते. आणि सृष्टीवरलं एकमेव गाय अशी प्राणी आहे की ऑक्सिजन घेते आणि ऑक्सिजनच बाहेर सोडते. आणि तिच्या शरीरात आलेला जर ऑक्सिजन आपण आपल्या शरीरात गेला तर अं, म्हणजे ह्या पृथ्वी तलावरती त्याच्या इतकं भारी रामबाण औषध आणि उपचारच नाही कोणता.
मित्रांनो, खरोखरच आज सर्जेची आपण अं, मुलाखत घेतली. काल खूप उशीर झाला होता, खूप अंधार झाला होता, अनेक बैल कंटाळले होते, अनेक बैल मालक कंटाळले गेले होते. पण आज खरोखर दादा आज आपल्या चॅनलला आणि सर्जाला दोन शब्द बोलले, तुमचं मनापासून धन्यवाद.
आमचं पण तुमच्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. आमच्या पूर्ण दादा सरकार मित्र परिवाराकडून असंच तुमच्या चॅनलची भरभराट होवो, तुमचं लक्ष आमच्यावरती असंच कायम राहू दे.
धन्यवाद दादा.